मी प्रितम सुधीर शहा, Director Reliance Educare, Pune. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये व आमच्या Reliance Educare या शैक्षणिक कन्सल्टन्सीमध्ये आज तेरा सप्टेंबर शुक्रवार रोजी सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. परत एकदा गणपती बाप्पा मोरया. बरेच काउन्सिलिंगच्या प्रक्रिया चालू आहेत, अजून राऊंड येणे बाकी आहेत. बरेच पालकांचे आता फोन येतात, पालक समक्ष भेटायला आलेत. मी पाठीमागं बरेचदा बोलल्याप्रमाणे की यूट्यूब बघून किंवा व्हिडिओ बघून ॲडमिशन होत नसते. आता गेल्या दोन महिन्यामध्ये बऱ्याच पालकांना आणि विद्यार्थ्यांना बऱ्याचशाच गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून, काउन्सिलिंगच्या माध्यमातून समजलेल्या आहेत. जरी आपल्याला कमी मार्क असतील, आपण टू हंड्रेड प्लस जरी असाल, नीट इलिजिबल असाल, टू हंड्रेड प्लस जरी असाल आणि आपलं साधारण बजेट बारा लाखाच्या प्लस असेल, बारा लाखाच्या पुढं, तर आपल्या कन्सल्टन्सीकडं आपल्याला बी ए एम एसचे भरपूर पर्याय उपलब्ध आहेत. मग त्यामध्ये तुम्हाला कर्नाटक आहे, मध्य प्रदेश आहेत व बाकीचे पण राज्य आहेत. त्याचबरोबर M B B S, B D S, B M S, B H M S, B P T व स बाकीचे ते सगळे संलग्न कोर्स. तर मला असं वाटतंय की हीच ती वेळ आहे आता. आता एकमेकाला इंटरनेट करणे, फोनवरनं चौकशी करणे, माहिती घेणे ह्या गोष्टी पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी थांबवावेत. दोन हजार चोवीस या वर्षी आपल्याला जर एक उत्कृष्ट डॉक्टर बनायचं असेल, ह्या वर्षाची संधी जर आपल्याला घालवायची नसेल तर आता मात्र तुम्ही वेळ घालवू नका. खाली माझा मोबाईल नंबर आणि माझा ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, तुम्ही या. जे जे पालक आमच्याकडं समक्ष येतात ते सगळेजण समाधानी आणि एक चांगला पर्याय घेऊन जातात. फोनवर बोलण्यापेक्षा जेव्हा आम्ही तुमच्याशी समक्ष बोलतो, तुम्ही आमच्याशी समक्ष बोलता, तेव्हा चांगले चांगले पर्याय निघतात. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. तर सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना विनंती आहे, आम्हाला तुम्ही भेटायला या. आपण तुमची ही प्रक्रिया मेडिकलची असेल, इंजिनिअरिंगची असेल, फार्मसीची असेल, ह्या सगळ्या प्रक्रिया आपण तुम्हाला योग्य पद्धतीनं पूर्ण करून द्यायचा प्रयत्न करू. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ नक्की गरजू मुलापर्यंत पोचवा ही तुम्हाला विनंती. परत एकदा सगळ्याला गणपती बाप्पा मोरया.